नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याच जणांना पैसे अजून आलेले नाहीत. आलेले आहेत पण त्यांना माहिती नाही की त्यांच्या अकाउंटवरती पैसे आलेत की नाही, कारण बऱ्याच जणांना मेसेज आलेला नाही. त्याच विषयावरती आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. कशामुळे पैसे त्यांच्या अकाउंटला आले नाहीत, कारण महाराष्ट्रातील जवळपास एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यावरती पैसे सरकारने पाठवलेले आहेत. सतरा तारीख काल होती, काल सतरा तारखेपर्यंत हे अभियान होतं आणि त्यापर्यंत एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. पण असं पण निदर्शनास आलंय की अजूनही काही महिलांच्या असे संभ्रमात आहे की आपल्याला पैसे आलेले नाहीत किंवा त्यांनी स्टेटस वगैरे चेक करणं, या बऱ्याच गोष्टी यामध्ये घडलेल्या आहेत, बराच गोंधळ यामध्ये झालेला आहे. पण पैसे तर एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या अकाउंटवरती गेले आहेत, पण अजूनही स्त्रिया संभ्रमात आहे, काही जणांना अजून पैसे आले नाहीत. तेच काय आहे सविस्तर कारण हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. असंच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील, याच्याबद्दलच्या सर्व अपडेट्स आम्ही तुम्हाला देणारच आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आधी करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. एकतीस जुलैपर्यंत ज्यांचे ज्यांचे अर्ज अप्रूव्हल झाले होते, म्हणजे मंजूर झाले होते आणि ज्यांच्या आधारला बँक सीडिंग आहे अशांना पैसे सतरा तारखेला मिळणार होते. पण सरकारने सतरा तारखेच्या ऐवजी चौदा तारखेलाच पैसे टाकायला सुरुवात केली, म्हणजे चौदा, पंधरा, सोळा, सतरा असे चार दिवस हे आयोजन करण्यात आलं आणि चार दिवसामध्ये एक कोटीपेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाले, म्हणजे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे असे तीन हजार रुपये जमा झाले. पण अजूनही काही जणांच्या अशाही कमेंट आहेत की आम्हाला हे पैसे पोचलेले नाहीत. आपण त्या कमेंट बघणार आहोत आणि त्यासोबतच तुम्हाला त्याची उत्तर हे आपण देणार आहोत. दोन ऑगस्टला फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, आधार लिंक आहे तरीही पैसे आले नाही. हा प्रश्न बऱ्याच जणांचा आहे. दोन ऑगस्टला किंवा दोन ऑगस्ट नंतर इथेही आहे बघा, नऊ को अप्रूव्हल हुआ है मुझे कब मिलेगा, असे प्रश्न आहेत. अब बघा इथे एक प्रश्न आहे, आठ ऑगस्टला फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, आधार लिंक आहे तरी पैसे आलेले नाहीत, असे भरपूर जणांचे प्रश्न आहेत. तर एकतीस जुलैपर्यंत ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत आणि ज्यांच्या आधार कार्डला बँक लिंक आहे अशांना पैसे मिळाले आहेत. म्हणजे एक कोटी लोक तसे आहेत की त्यांना पैसे मिळाले. आता यामध्ये तुम्हाला सांगतो, ज्यांना ज्यांना एक कोटी आहेत पण बऱ्याच जणांना माहितीच नाही. पण यामध्ये असं झालेलं आहे की ज्या त्यांचे मेसेज आले आहेत त्यांना पैसे आले आहेत, पण तुमच्या मोबाईलवरती तो मेसेज आलेला नाही, कारण काहींच्या बँकेला आधार कार्ड जर लिंक आहे पण मोबाईल नंबर लिंक नाही. तुमच्या जर बँकेला मोबाईल नंबर जर लिंक नसेल, तुमच्या बँकेशी मोबाईल नंबर कनेक्ट नसेल तर तुम्हाला मेसेज कसा येणार, त्याचे मेसेज येत नाहीत, तर त्यामुळेही मेसेज आले नाहीत. आणि पोस्टाचं ज्यांनी ज्यांनी अकाउंट काढले आहेत तर पोस्टाच्या अकाउंटला बऱ्याच जणांचे सर्व्हरमुळे असो किंवा काहीतरी दुसरा इश्यू असो, पण पोस्टाच्या बऱ्यापैकी अकाउंटमध्ये जे पैसे आले आहेत त्यांना मेसेज आलेले नाहीत. आमच्या घरात सुद्धा एका व्यक्तीला पैसे आले आहेत, पोस्टात अकाउंट आहे पण त्यांना मेसेज आलेला नाही, पण पोस्टामध्ये पैसे जमा झाले होते. असं बऱ्याच महिलांचं झालंय. त्यामुळे तुम्ही बँकेत जाऊन चौकशी करू शकता, पासबुकवर एंट्री मारू शकता किंवा पोस्टात जाऊन तुमचं पोस्टात अकाउंट असेल तर पोस्टात जाऊन तुम्ही चौकशी करू शकता की तिथं तुम्हाला पैसे आले आहेत की नाही. यावरती तुम्हाला बँकेतही आणि पोस्टातही जायची काही गरज नाही. त्यावरती तुम्हाला त्यावरती सुद्धा व्हिडिओ येणार आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्या व्हिडिओचं काम चालू आहे.
कारण त्याची माहिती गोळा करून आम्हाला व्हिडिओ बनवावा लागतो. तोही व्हिडिओ मी तुम्हाला चॅनलवरती टाकेन, तुम्हाला बँकेत जायची गरज नाही, तुमचा अकाउंटवरती तुम्ही चेक करू शकताय. तो व्हिडिओ तुम्हाला मिळेल, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपण बघूया अजून दुसरे प्रश्न भरपूर आहेत आणि यामध्ये प्रश्न आहेत, सरकारला सुद्धा महिलांनी एक प्रश्न विचारलेला आहे, ते सुद्धा आपण पुढे घेणार आहोत. या माध्यमातून सरकारपर्यंत तुमच्या भावना पोहोचल्या जाणार आहेत, त्यामुळे बघूया प्रश्न काय आहे. नारी शक्ती दूत ॲपवर अजून फॉर्म इन रिव्ह्यू दाखवत आहे तर काय करावे? तर तिसरा प्रश्न आहे, आधार कार्ड लिंक आहे, मोबाईल नंबर लिंक आहे, पण पैसे आले नाही. तर हाच प्रॉब्लेम आहे बऱ्याच जणांचा. त्याचं मी पहिला मगाशी सांगितलं, पैसे आले नाही तर लिंक आहे, पैसे लिंक आहेत पण पैसे आले नाही, त्यांचा तोच प्रॉब्लेम आहे की ते येतील पुढच्या टप्प्यात, तुम्हाला पैसे ते येतील. जसे जसे फॉर्म अप्रूव्हल होत जातील तसे तसे तुम्हाला पैसे येतील आणि पैसे लेट येतील. शेजाऱ्याला पैसे आले मला आले नाही असं होणार नाही. फॉर्म अप्रूव्हल आहे, तुमच्या बँकेला जर आधार कार्ड लिंक असेल तर शंभर टक्के तुम्हाला पैसे पुढल्या टप्प्यात येतील आणि ते पैसे वाढवून साडेचार हजार रुपये येणार आहेत. त्यामुळे टेन्शन न घेता तुम्ही निवांत राहा. आता बघूया पुढचे प्रश्न. फॉर्म अप्रूव्हल आहे बट आधार वेबसाईटवर इंडियन बँक दाखवते आणि फॉर्मवर बँक ऑफ महाराष्ट्राचं अकाउंट नंबर टाकला तर पैसे जमा होतील ना? हाही प्रश्न बऱ्याच महिला भगिनींना पडला होता की फॉर्म भरताना तुम्ही जो अकाउंट नंबर दिला आहे तो वेगळा आहे आणि तुम्ही बँकेला जो आधार कार्ड सीडिंग आहे ते वेगळं आहे. तर काही काळजी करण्याचं कारण नाही, तुमच्या आधार कार्डला जी काही बँक लिंक आहे त्यामध्येच तुम्हाला पैसे येणार आहेत. तुम्ही तुमचं कोणता अकाउंट नंबर दिलाय वगैरे हे मॅन्डेटरी राखत नाही. हे डीबीटीद्वारे पैसे येणार आहे, डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरद्वारे पैसे येणार आहेत. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला पैसे हे नक्की येणार आहेत, तुमच्या त्याच अकाउंटवरती येतील जे काही तुमच्या आधार कार्डला बँक सीडिंग आहे त्याला. दुसरा प्रश्न बघूया. माझा आधार कार्डवरचा जो मोबाईल नंबर आहे तो बंद आहे आणि बँकेचा अकाउंटमध्ये माझा मोबाईल नंबर आहे तो चालू आहे, तर माझ्या अकाउंटमध्ये पैसे अपडेट करून आले आहे. जो बँकेला मोबाईल नंबर लिंक पाहिजे तो त्यांचा बंद आहे, त्यामुळे त्यांना मेसेज आलेले नाहीत, पण त्यांच्या आधार कार्डला जी बँक सीडिंग होती ती आहे, त्यामुळे त्यांचे पैसे आले, फक्त त्यांना मेसेज आलेला नाही असं त्यांना म्हणायचं आहे. म्हणजे तुमचा मोबाईल नंबर जर बंद असेल किंवा अगोदर जुना नंबर दिला असेल बँकेत तर त्यावरती मेसेज जातात, त्यामुळे चालू मोबाईल नंबर लिंक करून घ्या. सर, माझे महाराष्ट्र बँकेचे खाते लिंक होत नाही, एक महिना झाले, माझे आधार अपडेट प्रोसेस चालू आहे, दीड महिना झाले, त्यामुळेच आधार लिंक होत नाही का? मी काल चौदा तारखेला पोस्टाचे खाते काढले आहे, ते आधार लिंक असते का सांगा प्लीज, काय करावे? आता यांनी बँकेत दिलं होतं की एक महिना झाले प्रोसेस चालू आहे म्हणून सांगतात, किंवा बँकेत सांगतं की आमच्याकडून ते काम झालेलं आहे पण ऑनलाईनला दिसत नाही. प्रत्येक बँकेची ही प्रोसेस वेगळी असते, त्याला त्याचा कालावधीही वेगळा असतो. तर त्यांनी नंतर सांगितले की मी चौदा तारखेला पोस्टाचा अकाउंट काढलेला आहे. जर पोस्टाचा अकाउंट तुम्ही काढला असेल तर ते सीडिंग झालंय का हे आधारच्या वेबसाईटवरती जाऊन माय आधार डॉट कॉम वरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. ते सीडिंग झालं असेल तर त्यावरती पैसे येतील. जो कोणता आधार कार्डला बँक सीडिंग असेल त्यावरती पैसे येतील. आता या प्रश्नावरतीच हे जे प्रश्न आहे याच्यावरती आपण पुढे बोलणार आहोत. याच्यावरती एक कमेंट भरपूर अशी चांगली कमेंट आली आहे, आपण त्यावरती बोलणार आहोत सविस्तर आणि सर्वांच्या फायद्याची ती कमेंट आहे, त्यामुळे तुम्ही बघा. सर, आधार कार्ड पहिले पोस्ट खाते लिंक केले होते, ते तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी इंडियन ओव्हरसीज बँके खाते आधार कार्डला लिंक केले आहे, तर कोणत्या बँकेत पैसे जमा होतील? जी काही तुमच्या आधार कार्डला बँक सीडिंग आहे त्यामध्ये पैसे जमा होतील. आता हा दुसरा प्रश्न बघूया आपण. माझे पोस्ट सेव्हिंग अकाउंट आहे, डीबीटी ऍक्टिव्ह आहे, येतील पैसे पोस्ट सेव्हिंग अकाउंटमध्ये, प्लीज रिप्लाय करा दादा. माझे पोस्टात सेव्हिंग अकाउंट आहे. सेव्हिंग अकाउंट आणि तुमचं जे डिजिटल अकाउंट त्यामध्ये फरक आहे, तुम्ही पोस्टात जाऊन विचारू शकता. सेव्हिंग अकाउंट म्हणजे तुम्हाला पासबुक वगैरे दिलं जातं, ते डिजिटली नसतं, त्यामुळे तुम्ही digitally account I P B P हे जे अकाउंट आहे ते अकाउंट काढून घ्या, म्हणजे त्याच्यावरती लवकरात लवकर सीडिंग होतं. सेव्हिंग अकाउंटला जरी असं आता ते म्हणतात की सेव्हिंग अकाउंटला माझं लिंक आहे, तर तुमचं लिंक जर सेव्हिंग अकाउंट आहे की नाही ते तुम्ही आधार कार्डच्या ज्या वेबसाईट आहे त्यावरती तुम्ही जाऊन चेक करा, ते जर असेल तर तुम्हाला पैसे नक्कीच येतील. पुढचा प्रश्न बघूया. आता हे मला खरं तर थोडं क्रेडिट घेऊया आपण, त्यासाठी ह्या पोस्ट घेतलेल्या आहेत कारण त्यांनी अभिनंदन दिले आहे. बऱ्याच पोस्ट आहेत अशा, पण त्यातल्या ठराविक काही आपण घेतलेल्या आहेत. मला तीन हजार रुपये दिले, धन्यवाद दादा. माझे तीन हजार रुपये आले आहेत माझ्या अकाउंटला, thank you मुख्यमंत्री दादा. मुख्यमंत्र्यांना डायरेक्ट त्यांनी म्हणजे हे केलेलं आहे, शुभेच्छा दिलेल्या आहेत. दादा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी आजच पोस्टाचे खाते काढलं, आता कधी येतील पैसे? पोस्टाचे अकाउंट काढलेलं आहे ते तुम्ही लिंक झालं का चेक करा आणि पैसे नक्कीच तुम्हाला दुसऱ्या टप्प्यात येतील. आता सतरा तारखेचा हा टप्पा झाला आहे, दुसरा टप्पा जो येईल त्यामध्ये तुम्हाला नक्कीच पैसे येतील. अगदी सविस्तर माहिती दिली, thank you thank you तुमचंही. तीन K credited, thank you sir, तुमचे व्हिडिओजमुळे हे शक्य झालं आहे. Okay, thank you thank you तुमचंही धन्यवाद, कारण तुम्ही आमचे व्हिडिओ बघून तुम्हालाही फायदा झाला आणि तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय, अपडेट राहताय, त्याबद्दल खरंच तुमचंही, तुम्ही अशा कमेंट करताय त्यामुळे आम्हालाही व्हिडिओ नवीन बनवायला किंवा नवीन योजना तुमच्यापर्यंत पोहोचवायला आम्हालाही आनंद होतो. अगोदरपासून तुमचे व्हिडिओ फॉलो केले, तुमचा व्हिडिओ बघून फॉर्म भरला आणि मला आता तीन हजार रुपये आले आहेत, धन्यवाद भाऊ. ओके, धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद. तुमच्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद, कारण तुम्ही आम्हाला जे प्रेम दाखवलं त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आम्हालाही एक नवीन योजना ज्या आल्या की त्यावरती व्हिडिओ बनवायला आम्हालाही असं प्रोत्साहन मिळतं तुमच्या अशा कमेंट बघून, त्यामुळे खरंच तुमचा सर्वांचं मनापासून धन्यवाद, सर्वांना thank you. आता हा प्रश्न सर्वांसाठी महत्त्वाचा आहे आणि ह्या प्रश्नामध्ये आव्हान सुद्धा केलेलं आहे, एका एक कमेंट केली आहे त्यांनी, ते आपण पहिल्यांदा वाचूया. मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं, आधार लिंकचा फॉर्म एक महिना झाला भरला तरी पण बँकवाले आधार लिंक करत नाही, त्यावर व्हिडिओ बनवा आणि सरकार पर्यंत माहिती जाईल असं आश्वासन द्या. बघा, यांची जी कमेंट आहे ही खरंच खूप महत्वाची आहे, कारण झालंय काय की बऱ्याच जणांनी आता त्यांनी एक महिना झालेला सांगितलंय, फॉर्म भरून एक महिना झालाय तरी पण बँक खाते आधार कार्डला लिंक झालं नाही. प्रत्येक बँकेची ही प्रोसेस वेगळी आहे, त्यांचा कालावधी वेगळा आहे, पण त्यांचं म्हणणं आहे की सरकारपर्यंत हे पाठवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त शेअर झाल्यानंतर आम्ही सरकारला विनंतीच करतो या व्हिडिओच्या माध्यमातून की यावरती काम केलं पाहिजे, कारण बऱ्याच जणांचे आधार लिंक त्यांनी फॉर्म भरले आहेत, बँकेत भरपूर गर्दी त्यासाठी होते केलेले आहेत, पण त्याचा कालावधी किती आहे ते लवकरात लवकर काम केलं पाहिजे, यावरती खरं तर लक्ष देणं गरजेचं आहे. यांनी केलेला हा प्रश्न मला खरंच भारी वाटतो. बँकेंना सुद्धा कलेक्टरांनी वगैरे असे निर्देश दिलेले आहेत की लवकरात लवकर आधारला बँक सीडिंग करून घेण्याचं काम चालू करा असं म्हणून, पण जास्तीत जास्त फॉर्म असल्यामुळे त्यांना लेट होत असेल, पण यावरती खरंच जास्तीत जास्त लवकरात लवकर काम व्हावं अशी त्यांची इच्छा आहे आणि खरंच यावरती सरकारनं लक्ष द्यावं.
सर मी you you C O बँकचे अकाउंट नंबर दिले पण माय आधार लॉग इनमध्ये seeding B I P P B पोस्टचे दाखवत आहे, मग कोणत्या बँकमध्ये पैसे येतील? जे तुमचं सीडिंग आहे, आता सीडिंग दाखवत आहे I P P B, त्यामध्ये पैसे तुम्हाला येतील नक्की. आता बघा इथं आहे जॉईंट अकाउंट आहे, पहिले नाव माझे आहे. तुमचं जॉईंट अकाउंट असू द्या पहिल्यांदा प्रथमतः आम्ही मी तुम्हाला कमेंट करून इथं उत्तर दिलेलं आहे, पण तरीही तुम्हाला सांगतो की तुमचं जॉईंट अकाउंट तुम्ही पहिल्यांदा जोडूच नका प्रथमतः. तर जरी तुम्ही आता जोडला आहे तरी पण तुम्ही माय आधार वेबसाईटवरती जाऊन चेक करा की हे तुमचं सीडिंग आहे का, तुमच्या बँकेच्या अकाउंटला तुमचं आधार कार्ड सीडिंग आहे का, तुमचं नाव त्या पासबुकवरती वरती आहे का खालती आहे हे मॅन्डेटरी नाही. हे करतं तुमचं वरती नाव आहे म्हणजे माझं सीडिंग असेल हा या संभ्रमात राहू नका. तुम्ही आधारवरती जाऊन आधारच्या वेबसाईटवरती जाऊन ते चेक करा. तुम्हाला कसं चेक करायचं त्याच्या व्हिडिओ मला तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही ते जाऊन बघू शकता. काल व्हिडिओ टाकलेले त्यामध्ये तुम्हाला मिळेल, तर ते जाऊन बघा. हे तुमचं नाव पहिलं आहे या, यावरती ते तुम्हाला पैसे टाकतील हे असं गॅरंटी नक्की नाही. तुम्ही सीडिंग असेल त्या अकाउंटवरती तुम्हाला पैसे येतील. माझा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे जुलैमध्ये, पण लिंक नाही झाला अजून बँकेला. पंधरा दिवस झाले रोज जाते बँकेत, आम्ही केला लिंक म्हणतात, रोज चेक करतात पण इनॅक्टिव्ह येतं, आता काय करू? भंगार बँक. आता तुम्हाला आता इथं सांगायचं म्हणजे बघा मित्रांनो, ही जी कमेंट केलेली आहे ही या दादा या यांनी जी आपल्याला सूचना सांगितली होती त्या संदर्भातली या यांची सुद्धा ती कमेंट आहे की भरपूर वेळा आम्ही बँकेत जाऊन आलो, बँकेत सांगतात की हे लिंक झालेलं आहे, जे काही काम आहे त्याला ते काही कालावधी असतो, त्या कालावधीमध्ये ते पूर्ण होतं. त्यामुळे आपण त्यांना दोष देण्यापेक्षा त्या काय कालावधी आहे तो कालावधी किती कमी करता येईल हे सरकारने याकडे किंवा त्या बँकेच्या स्टाफने ते लक्ष देणं गरजेचं आहे. खरं तर ते लक्ष दिलं पाहिजे, कारण यामुळे बरीच गैरसोय होते. अशा भरपूर कमेंट आहेत, मी फक्त ठराविक घेतलेले आहेत, अशा भरपूर कमेंट आहेत. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण त्या मागण्या तुमच्या ज्या आहेत त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत. तो व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. जास्तीत जास्त शेअर केला तर जास्तीत जास्त त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि यावरती काम नक्की होईल. तर बघा इथं दुसरी कमेंट आहे, माझा आधार लिंक नाही सर, लिंक करून आले आहे पण आणखी लिंक झाले नाही, पैसे येतील का? बघा हाही त्यांचा प्रॉब्लेम तेच आहे. असा बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम आहे की लिंक करून आलेत पण लिंक झालेलं नाही. आम्ही या कमेंट खातर आम्ही स्वतः जाऊन मी बँकेत याची चौकशी केली की हे का होतंय किंवा याची काय कारण आहेत, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की यामध्ये आम्ही प्रोसेस केलेली असते पण तुम्हाला ऑनलाईन दिसायला ते पंधरा ते वीस दिवस जातात असं त्यांनी सांगितलंय. बुलढाणा, माझे पैसे आले नाही, बँक पासबुकचे फोटो टाकला नाही, पासबुक नंबर टाकला आहे, खामगाव तालुका, पैसे मिळतील का? निर्मला सेवक. तर मॅडम बघा तुम्हाला पैसे शंभर टक्के मिळतील, कारण त्या ॲपमध्ये ज्या वेळेला आपण ॲपमध्ये फॉर्म भरतो होतो त्यावेळेला बँक पासबुक तिथं अपलोड करायचं होतं, त्यावेळेला तिथे केलेलं आहे. नंतर ऑनलाईन प्रोसेस आल्यानंतर ऑनलाईनला ज्या वेळेला भरायचे होते फॉर्म त्यावेळेला पासबुक अपलोड करायचं तिथं तो ऑप्शन नव्हतं, त्यावेळेला माणसं अकाउंट नंबर आणि I F C code इतकंच मागतं. त्यामुळे तुम्ही तिथं अकाउंट नंबर दिला असेल म्हणजे फॉर्म भरायचे प्रकार बदलले असतील तरीही तुमचा अकाउंट नंबर तिथे गेलेला आहे आणि अकाउंट नंबर गेल्यानंतर तुमच्या आधारला जी काही बँक सीडिंग आहे त्यामध्ये तुम्हाला पैसे येणार आहेत. तुमचे अजूनही काही प्रश्न असतील तर आम्हाला सांगा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
पैसे दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्यांच्या या टप्प्यामध्ये आले नाही सतरा तारखेपर्यंत त्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे येतील, साडेचार हजार रुपये येणार आहेत. त्यामुळे काळजी न करता हे जे तुमचे प्रश्न असतील असे तर या प्रश्नांची सगळ्यांची उत्तर दिले आहेत. हे सोडून आणि तुमचे जे काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, आपण त्या कमेंटमध्ये सुद्धा उत्तर देतो. पण जास्तीत जास्त जर जे प्रश्न असतील तर त्यावरती आपण व्हिडिओ बनवून सर्वांनाच समावेशक असं सांगतोय. त्यामुळे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नंतर भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.